ओ सासूबाई, अहो चहा प्यायला किती वेळ लावणार आहे तुम्ही? चला टाइम झालाय, निघा. तिकडे आज धाकल्या घरी जायचं आहे ना तुम्हाला? आज एक तारीख आहे, आज निघावं लागेल तिकडे धाकल्या घरी. सहा महिने तर इथं पूर्ण झाले तुमचे. ध्यानात आहे ना निघायचं आहे ते? हा सुनबाई, ध्यानात आहे माझ्या, जायचं आहे तिकडं. पण थोडा वेळ मला बसू दे ग. एवढ्या सकाळी सकाळी तिकडं जाणं बरं नाही वाटत ना. एवढं चहा पिला की निघते मी तिकडं. हम्म, मग लवकर लवकर चहा प्या आणि निघा, नाहीतर इथंच दुपार करचाल. नाही नाही, मी निघते लगेच. असं खरं तर कालच माझी बारी संपली तुम्हाला सांभाळायची, पण उगं नशीब समजा तुम्हाला सकाळी सकाळी आता चहा तर दिलाय. आज एक तारीख आहे, आज काय माझा दिवस नाही सांभाळायचा, आज तिचा दिवस आहे, तिचं तिनं सगळं बघून घेईल. हा हा. सुनबाई, अगं खोकला लय लागलाय ग मला. मग खोकला लागला तर मी काय करू? आज एक तारीख आहे ना, ती धाकली घेऊन जाईल ना दवाखान्यात, तिची बारी आहे, माझी थोडीच बारी आहे. चला चला, उशीर करू नका इथं, चला. हा. एवढ्या सकाळी सकाळी कोण आलं मरायला इथं? सुनबाई, हा अगं बघते दारावर कोण आलंय. हा बघते. अरे माई आलेत, या माई. काय बाई, एवढ्या सकाळी सकाळी आली, दिवस सुद्धा उगू दिली नाही. आई तुम्ही इथं बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. काय मग सासूबाई, आणि थोरल्या सुनानं दिली का हाकलून लगेच? दिवस सुद्धा अजून उजडला नाही तवरच दिलं पाठवून इकडं.
अगं थोरल्या सुनबाईने म्हणली की एक तारीख आहे, तुम्ही इथून जावा तिकडं. निदान दिवस तर उजळू द्यायचा होतो. आला तिथं सकाळी सकाळी. अगं मी थोरल्या सुनबाईला म्हणलं की मी थोड्या वेळानं निघते म्हणून, पण सुनबाईने मला घरात बसूच दिलं नाही, म्हणून मला यावं लागलं एवढ्या सकाळी सकाळी. सुनबाई, माझी तब्येत लय खराब आहे ग, खोकला लय येते, तेवढं दवाखान्यात घेऊन चल ना मला. का एवढं सहा महिने तिथं राहिला होतो तुम्ही, थोरल्या सुनाला कळालं नाही तुम्हाला दवाखान्यात घेऊन जायचं? ओट सूट नुसता तुमचा दवाखाना आम्हीच करायचा का? आम्हीच काय ठेका घेतलाय का तुमचा? तुम्हाला तर दोन दोन लेख आहेत ना, मग दोघांनी बरोबर नेलं पाहिजे का? आम्ही एकट्याने सांभाळावं असं काय असतंय का? उठसूट तुमच्या दवाखान्याचा खर्च आम्हीच भरायचा. कंटाळा आला बाई तुमच्या दवाखान्याचा खर्च भरून भरून. थोरली लेक आणि सून लय चॅप्टर आहेत तुमचे, म्हणजे दवाखाना असला की बरोबर आमच्याकडे धाडून द्यायचं. माई, हे घ्या चहा बिस्किट, नाश्ता करून घ्या. हे थोरली थोरली म्हणून बोलायला लागलेत म्हणजे नक्की माझाच विषय चालू आहे इथं. म्हातारीला ना गेल्या गेल्या लगेच धाकल्या सुनाला चुगल्या लावायला चालू केली माझ्याबद्दल. वा सासूबाई वा, चांगलं उपकाराचं पांग फेडलं तुम्ही. अहो एवढं सहा महिने तुम्हाला सांभाळलं, एवढं भाकर तुकडा खाऊ घातला तुम्हाला, आणि तुम्ही इथं धाकल्या सुनाकडे आल्या आल्या लगेच माझ्या चुगल्या सांगायला चालू केल्या. अगं पण मी असं काहीच केलं नाही. मग सांगणारच ना. तसं पण काय सुनाचं कर्तव्य पार पाडलंय तुम्ही? ए तू तर ना नीटच बोला, मी थोरली जाऊ आहे, ध्यानात ठेव. बोलताना जरा ध्यानात ठेवून बोल. हा तर एक तारीख आहे एक तारीख आहे म्हणून म्हणून एवढ्या सकाळी सकाळी सासूला इकडे पाठवून दिलं का? एक तासभर सुद्धा दम निघाला नाही का तिथं सासू राहिल्यावर? हा मग काय झालं? आज एक तारीख आहे बाई, ध्यानात ठेव. आजपासून हे म्हातारीची जिम्मेदारी तुझी आहे. हा हा माहिती आहे आज एक तारीख आहे. अहो पण गेल्या सहा महिन्यापासून सासूबाई तुमच्याकडे आहेत, एवढ्या खोकाय लागल्यात त्या, पण त्यांना दवाखान्यात सुद्धा नेलं नाही तुम्ही साधं. एवढी माया येत असेल तर जा ना घेऊन दवाखान्यामध्ये.
तुझी जिम्मेदारी आहे, तू बघ, मी कशाला नेऊ दवाखान्यामध्ये तिला? हा हा, आता आम्हालाच करावं लागेल दवाखाना. नाही म्हणजे कसं आहे, माझ्याच नवऱ्याला फक्त जन्म दिला ना त्यांनी, तुमच्या नवऱ्याला जन्म दिला नाही त्यांनी. आम्हीच ठेका घेतलाय त्यांचा दवाखाना बघायचा, तुमची काय जिम्मेदारी नाही त्यांच्याबद्दल. हम्म, एवढं मोठं मोठं बोलतीस ना, आता मी पण बघतेच किती सेवा करतीस, कसं दवाखान्यात नेतीस. बघायला मी इथं शेजारीच आहे. तुम्ही आजपर्यंत केलंयच काय, नुसतं बघायचीच कामं केलेत. अहो पण प्लीज तुम्ही दोघी भांडू नका. थोरल्या सुनबाई, धाकल्या सुनबाई, अगं तुम्ही दोघी असं आपसात भांडू नका ग माझ्या एका भाकरीसाठी. अगं तुमच्या दोघींशिवाय माझा आहेच कोण या दुनियामध्ये. उद्या जर मी हातरुणात पडले तर तुम्ही दोघी एकत्र मिळूनच मला सांभाळचाल ना. नाही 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 नाही, आपल्याला होणारच नाही ती हातरुणात पडलेल्या माणसाची सेवा करणं. आता उगा हिंडत फिरत राहता म्हणून कसं तरी भाकत खाऊ घालते, नंतर हातरुणात पडल्यावर मी नाही करणार तुमची सेवा बिवा. ती आपल्याला जमणारच नाही ती. मी तर तुम्हाला शाप तोंडावर सांगते की मी तुमची सेवा करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला जसं बोलायचं तसं बोला, शिव्या घालायच्या असतील घाला, पण मी तर तुम्हाला अजिबात सांभाळणार नाही. हा, आणि मग आता त्यांनी नाही करणार मग मी कशाला करू सेवा? मी पण नाही करणार तुमची सेवा. काय मीच जिम्मेदारी घेतली का तुमची सारखं सेवा करायची, दवाखाना करायची? ध्यानात आहे ना, पहिलं माझा किती सासरवास केलाय तुम्ही, किती छळलंय तुम्ही मला, किती नुसतं शिव्या देत राहणं, नुसतं उठता बसता कुचकं पाचकं बोलत राहणं, किती मी सहन केलाय तुमचा त्रास. आणि मी आता कशाला सांभाळेन तुम्हाला? आपण पण नाही सांभाळणार बाबा. काही एका सुनानंच किती करावं सासूसाठी? काही एका सुनाचीच जिम्मेदारी असते का? मग सासूबाई, मी तर तुम्हाला कायमचं का सांभाळू? म्हणजे तुला काय म्हणायचं आहे नेमकं? मी फक्त सहा महिनेच तुम्हाला सांभाळणार सासूबाई, आणि बाकीचे सहा महिने तुम्ही आश्रमामध्ये राहा. मी तुमच्यासाठी एक आश्रम बघून देईन. काय सुनबाई, काय म्हणलीस तू? अरे वा, हे भारी झाला. अगं सुनबाई, अगं तुझ्या सासूला ना हे असंच शिक्षा भेटली पाहिजे. हिनं ना लय मला सतवले ही तुझ्या सासूनं. तू एकदम बरोबर बोललीस. हा, आणि काकू तुम्हाला तीन पोरं आहेत, म्हणजे एका पोराजवळ तुम्हाला चार आठ चार त्रिक बारा, म्हणजे एका पोराजवळ तुम्हाला फक्त चार महिनेच राहायला भेटणार. मग त्यानंतर तुमचा ठिकाणा चेंज.
का माझी मुलं माझ्यासोबत असं कसं करतील? अहो काकू, तुम्ही विसरलात का? अहो आम्ही तुमची मुलं, जसं तुम्ही तुमच्या आईवडिलांना वागणूक देणार तसंच आम्ही पण तुम्हाला वागणूक देणार ना, कारण आम्ही तुम्हालाच आदर्श मानतो ना. <laughs> कधी पण तुमच्यासारखी मोठी माणसं ना आपल्या सासू सासऱ्यांना, आपल्या आई वडिलांना जेव्हा वाईट वागणूक देत असतात ना, तेव्हा हे विसरून जातात की त्यांची पुढची पिढी त्यांना बघते आणि त्यांच्याकडून शिकत आहे. अहो तुम्ही जे तुमच्या आई वडिलांना देणार तेच आम्ही तुम्हाला देणार ना. सासूबाई, काकू, मी बोललेलं तुम्हाला वाईट वाटलं ना? अहो मग विचार करा, मी तुम्हाला फक्त बोलले तर तुम्हाला एवढा राग आला, तुम्हाला एवढं वाईट वाटलं. तुम्ही तर प्रत्यक्षरित्या तुमच्या सासूसोबत ते करत आहात, त्यांना एवढी वाईट वागणूक देत आहात, तू त्यांच्या मनाला काय वाटत असेल थोडा विचार करा ना. म्हातारा माणूस फक्त आपल्या लेकरांवरती अवलंबून असतं आणि म्हातारपण हे सगळ्यांनाच येणार असतं. त्यामुळे आपण आपल्या पुढच्या पिढीला काय शिकवण देत आहात हे थोडं ध्यानात ठेवून आपली वागणूक ठेवा. अहो म्हाताऱ्या माणसाला काय अपेक्षा असते जास्तीत जास्त? एका भाकरीची, थोडंसं इज्जत, थोडंसं प्रेम याचीच गरज असते ना त्यांना. मग आपण तेवढं पण नाही देऊ शकत का त्यांना? सासूबाई, तुम्ही असं करा, संध्याकाळी तुम्ही तयार राहा, तुमचे लेक आले ना मग आम्ही दोघ जण तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो. ते खोकला जास्ती वाढला ना तुमचा, मग ते दवाखान्यात जाणं गरजेचं आहे बाई, तुम्हाला घेऊन जातो आम्ही दवाखान्यात. नाही नाही असू द्या सासूबाई, मी तुम्हाला घेऊन जाते दवाखान्यामध्ये. आजपासून ते थोरल्या लेकाकडे जायचं सहा महिने, धाकल्या लेकाकडे जायचं सहा महिने, हे बंद. तुम्ही इथंच राहायचं, कुठं सुद्धा जायचं नाही. नाही नाही, तू एकटीनेच का सांभाळायचं? सासूबाई, मी काय सांगते तुम्हाला की तुम्हाला इथं राहायचं असलं इथं राहावा, तिकडं राहायचं असलं तिकडं राहावा, तुम्हाला जिथं मन करेल तिथं राहावा, कारण दोन्ही पण घरं तुमच्या लेकांचीच आहेत. तुम्हाला जसं राहायचंय तसं राहावा, जसं भाकर तुकडा भेटेल तसं खायचं, कारण दोन्ही घरं तुमच्या हक्काचे आहेत, तुमच्या लेकांचे आहेत.